वणी पोलिसांकडून विदेशी दारूचा साठा जप्त करण्यात आला असून या प्रकरणी दोघांविरुद्ध वणी पोलिसांत गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबतची माहिती वणी पोलिसांनी दिली आहे. करंजखेड तालुका दिंडोरी शिवारामध्ये अवैध विक्रीसाठी 2,12,650 रुपयांचा विदेशी मद्य साठ्यासह वाहतूक करणारे वाहन पोलिसांनी जप्त केले असून 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर पोलीस यंत्रणा सतर्क झाली. करंजखेड शिवारातील दक्षिणेला बंद खदानीजवळ मोकळ्या जागेत इनोव्हा कार GJ 05 JP 8200 या गाडीमधून 2,12,650 रुपयांचा विदेशी मद्य साठा व 7 लाख रुपयांची कार असा एकूण 9,12,650 रुपयांचा मुद्देमाल वणी पोलिसांनी जप्त केलाय. याबाबत पोलीस शिपाई किसन भोये यांनी दिलेल्या फिर्यादीवरून चालक सुनील वजुभाई गजेरा, वयवर्ष 26, राहणार गोदावरी पार्क, योगी चौक, सुरत, गुजरात, हितेश गोपाल भीमाणे, वयवर्ष 44, करंजखेड, तालुका दिंडोरी, हल्ली मुक्काम उमियानगर पेट्रोल पंप, तालुका केमोद, जिल्हा जुनागड यांच्याविरुद्ध वणी पोलिसांत गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी दोघांनाही ताब्यात घेतलं असून 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर दीव दमण येथून चोरट्या मार्गाने मद्याची वाहतूक होत असल्याने राज्य उत्पादन शुल्क विभाग व पोलीस यंत्रणा सतर्क झाली आहे. Star 24 Fast News साठी माधव खाबिया सह पंकज बच्छाव, वणी.